तल न्याए न्याए हे सुखी कुटुंब दोस्त केलं संतोष देशमुखांचं त्यामुळं यांना तळतळाट हायला लागली त्या कुटुंबाची न्याय देवता न्याय करणार आहे शंभर टक्के त्यांना आम्ही आधीच सांगितलं होतं की खंडणीतले आणि खुनातले आरोपी हे एकच आहे यांच्यावरती तीनशे दोन आणि मोका दाखल करा यांना अंडर ट्रायल यांचे चालवा हे आम्ही पहिल्यापासून मुख्यमंत्री साहेबाला सांगितलेलं आहे कारण ही खूप मोठी एक दहशत पसरवणारी जाती वा जाती तेड निर्माण करणारी दंगली घडून आणणारी ही प्रचंड मोठी धनंजय मुंडेची टोळी ही टोळीचा नायनाट झाला पाहिजे आणि हे मुख्यमंत्र्यां साहेबांची जबाबदारी की आईचा नायनाट करणं मान्य ना, न्यायालयानं आता त्यांना त्याला सात दिवसाची कोठडी पण दिली आता एस आय टी शी पोलीस बांधव कसून तपास करणारे कारण पोलीस बांधवांच्या हाती लागलेलं आहे की यांनी खून झाल्यावर फोन केलेले एकमेकाला एकमेकाला फोन केलेत व्हिडिओ दाखवले त्यांनी आनंद व्यक्त केलेला आहे यांनी यांना मजा लागली ते लिप्रो संतोष भाई वेदना सहन करत होतं आरडत होतं ओरडत होता आपटून घेता सहन स्वतःला यांना काहीही माया दया आली नाही आराम खोराला यांनी उलट तो व्हिडिओ कॉल करून मजा घेतली हे शंभर टक्के आहे आणि या खंडरीतल्या आरोपीने सुद्धा सरकारमधल्या मंत्र्याला शंभर टक्के वाचण्यासाठी फोन केले असणारे वाचवा आम्हाला म्हणून फोन केले असणार आहेत फोन करणाऱ्यांनी केले असणार आहेत बाकीचे यांना साथ देणारे सगळ्यांनी सुद्धा केलेले असणार आहेत हे सगळं चार्जशीटमध्ये आलं पाहिजे कधीही सरकारने आता म्हणायचं नाही की आम्हाला मुखा डोळून नाही आलं तर मुका नाही आलं याच्यातला एकही आरोपी सुटता कामा नाही मुख्यमंत्री साहेबांची जबाबदारी आहे आणि या जबाबदारीनं त्यांनी या राज्याला लागलेला डाग या परळीला लागलेला डाग ही गुंडाची धनजे मुंड्याची टोळी त्यांच्या जातीला सुद्धा शर्मेनं मान खाली घालायची वेळ झाली यामुळे ही, ही, ही धनंजय मुंडेची टोळी संपली पाहिजे म्हणजे पाहिजे दादा आणि ह्याच्या समर्थनार्थ आ, लोग थोड़ा थे थे है। जे आहे ते लोक जे आहे ते रस्त्यावरती उतरलेत आणि थोडा ला सौम्य लाठी सुद्धा झाल्याची माहिती जी आहे ती आता मिळते बघू शकतो धनंजय मुंडेची टोळी गुंडगिरी दहशतवादी शंभर टक्के हे धनंजय मुंडे फाट ह्याच्यासाठीच आला होता वाटत देशमुख कुटुंबांना भेटायला त्याला वाटलं नाही आपण भेटावं हो, त्याचे माणूस किती तर जिवंत नाही राहील हा माणूस फक्त पैसे जात फीत काय नको याला जनता नको काय नको पैसे आणि पद पाहिजे यासाठीच जन्म घेतला क्रूर हा क्रूर आहे एकदम क्रूर आहे त्याला क्रूर नाव सुद्धा कमी ह्या धनंजय मुंडेला कारण काय असतं खून करणाऱ्यापेक्षा खुनाचा कट रचून खून घडून आणणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार असतो आणि खंडणीतला हा खून घडून आणणार आहे तो सामूहिक कटात आहे आणि खंडणीतल्या त्या सरमाडा का कोण येतो सरमाड त्याला सुद्धा साथ देणारा हा सरकारमधलाच मंत्री यामुळे हा सुद्धा गुन्हेगार आहे यांनी जर आता कोर्टापुढे जाते आता तुम्हीच म्हणताय कि तिथे लाठीचार्ज केलाय पोलिसांनी आणखीन आपण ते ही ऐकलं की त्यातलं एक कोणीतरी म्हणतोय पोलिस दादागिरी करायला लाठी लाठीचार्ज करू नका नाही का आम्ही सहन केलं जाणार नाही मुख्यमंत्री साहेब बघा यांची माज आणि मुगरुरी कुठपर्यंत चालली की हे पोलिसांना सुद्धा धमक्या द्यायला लागले बीड जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे धनंजय मुंडे पाठ त्यासाठी चालाय वाटत की याला राज्यात दंगली घडवायच्या जातीवाद करायचा याचा पाप झाकायसाठी हे त्याची हुंडाची टोळी रस्त्यावर उतरायला लागला त्याची जात नाही व नाही पोलीस नाही फक्त तिची गुंडाची टोळी रस्त्यावर उतरायला आलाय आणि त्यांनी ती रस्त्यावर उतरली वाटतं त्याला जातीय तेड निर्माण करायच्या जातीय दंगली घडायच्या त्याला थांबवा मुख्यमंत्री साहेब याला थांबवा एकाही गोरगरिबाला त्रास होता कामा नाही ह्या माजुरड्याला त्याच्या टोळीमुळं ह्या माजुरड्या त्याच्या टोळीमुळं त्या लोकांमुळं जर त्रास झाला तर मग आम्ही सुद्धा सहन करणार नाही खुनाच्या गटामध्ये जे आहे ते करड यांचा सहभाग असल्याचा दावा जो आहे तो या साईटीनं न्यायालयात केला ते तर हायच पाठव पाठ जाऊन जर तो आरोपीला भेटतो आरोपीच्या घरच्याला आरोपीच्या त्या आंदोलन करणाऱ्याला ज्यांनी आरोपी सोडून द्या त्याच्यावर खोटे गुन्हे दाखवलेत असं म्हणून आंदोलन केलं यांच्या घरी जाऊन भेटतो पाठ येऊ मंत्री असून येऊ जर भेटतो तर याने त्या आंदोलन करणाऱ्या टोळीला सांगितलं त्याच्या जी दहशत पसरी ती जातीवादी टोळी जातीय तेढ निर्माण कर आज कायदा सुव्यस्था त्याला जिल्ह्यात चांगली ठेवायची नाही धनंजय मुंडे त्यानेच पाठव सांगितलं वाटतं तोलांना एवढा माज आलाय मुख्यमंत्री साहेब थांबवाये लोकांना गोरगरीब जनतेला त्रास होता कामा नाही हे माझ उरले आहेत माजलेले आहेत याची टोळी मग यांचा माज उतरायला मला टाईम लागणार आहे हे जर कोर्टा मान्य जाऊन जर ढेंगाणा करणार असली तिथं गोंधळ करणार असली आणि परत वरून ही पोलिसांना बोलतायत की पोलिसांनी दादागिरी करू नये आमच्यावर नसता आम्ही सहन करणार नाहीत ही भाषा आहे का मुंड्याच्या त्या टोळीची बीड कोर्टापुढे न्यायालयापुढं कुठं गेले तुमची आता लावलेली संचारबंदी एकशे चौवेचाळीस लागू केल्यानं कुठं आरोपीला साथ कस काय देऊ शकणार दोन मिनिट आरोपीला हे साथ देऊ कस काय शकते त्याच्यामुळे यांना सुट्टी नाही देऊ नका ना दादा पंतप्रधान आज मोदी मुंबईत असताना धनंजय मुंडे परळीत गेले आमदार मंत्र्यांसोबत संबोधनाचा कार्यक्रम झाला मात्र मुद्दा मोदींच्या दौऱ्यातून दूर ठेवला असं वाटतं का ते मला नाही माहित आणि काय जवळ करायचं दादागिरीच्या गुंदगिरीच्या टोळ्या जाती निर्माण करते सामाजिक याला ठेवायचा नाही शांतता भंग करायची जिल्ह्याचे सगळी हे असले काय कामाचे एक खुनातला आरोपी खंडरेतला आरोपी त्याला पाठबळ देते धनंजय मुंडेची टोळी सोडून द्या म्हणते आंदोलन करते हे असले काय जवळ करायचं तिथं डाग आहे फडणवीस साहेबांच्या सरकारला डाग लावायला लागल हे याला सुद्धा या शंका यायला लागली याचा सुद्धा खुनात हात आहे का शंभर टक्के आता शंका यायला लागली पाठा जाऊन सांगतो हा आता त्यांना सांगितलं असा नाही आंदोलन करायला लागले हा बीडच्या मान्य न्यायालयासमोर न्याय मंदिरासमोर सुद्धा येऊन हे जर बंबलायला लागले आपल्याच माध्यमातून कळाले आणि आपणच आता दाखवलं की त्यातला एक जण कोण आहे तो वकील का फकील कोण आहे तो म्हणतोय जणू पोलिस दादागिरी करायला लागले आमच्यावर लाठीचार्ज करायला लागले आणि आम्ही सहन करणार नाही पोलिसाला पण धमकी तू काय घ्यायच तिथं बांधव येत न्यायालय तू नाय तिथं लोक घेऊन धनंजय मुंडे सांगतो याला दोषी धनंजय मुंडे शंभर टक्के धनंजय मुंडे याला दोषी आहे दुसरा कोणी नाही यांना सगळ्यांना सहारपी करणं गरजेचं आहे जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था नीट राहिली पाहिजे यासाठी आपल्या चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेब सांगतो आणि अजितदादा पवारांनाही सांगतो आज प्रथम त्यांचं नाव घेतलं कायदा सुव्यवस्था अबाधित जिल्ह्याची राहिली पाहिजे धनंजय मुंड्याची गुंडाची टोळी थांबवा जर हे गोरगरी अन्याय करायला लागले आरडावारा करायला लागले आरोपीच्या बाजूने आम्ही सुद्धा सहन करणार नाही खडवनी साहेब आणि अजितदादा तर मी आज पहिल्यांदा नाव घेतलं जर हे असं तुमचा धनजे मुंडे जर असं टोळ्या चालवणार असला टोळीच्या जेव त्यांची जात सुद्धा बदनाम करणार असला सगळा सर सरकारला जर डाग लावणार असला तर आम्ही सुद्धा सहन करणार नाही त्याला थांबवा त्याला थांबवा त्यांनी पाठ येऊन लोकांना सांगितलं आंदोलन करा त्याचे लोक म्हणजे टोळी त्याची जात नाही त्याची जात या पापात उतरतच नाही पाप तू करणार फेडायला आणला होतो का तूच फेड याला सुट्टी नाही यांना थांबवा माझ्या गोरगरीबाला त्रास नाही झाला पाहिजे आमच्या लिकडून गेले आमचा आनंद हिरावून घेतलाय संतोष भायाचा कुटुंब उद्ध्वस्त केलं सुखी जीवनाचं वाटवळ करून टाकलाय धनंजय मुंडेने त्याच्या खोळीनं खुणं करताय खंडाने मागताय सोडू नका याला एकाला सुद्धा एकाला सुद्धा सोडायचं नाही म्हणजे नाही यांना सगळ्यांना मोका लावून तीनशे दोन लावून यांची अंडर ट्राय झालो यातला एक बी सुटला नाही पाहिजे यांच्यापेक्षा दापट आंदोलन आम्ही सुद्धा करणार येतात दादा एसआयटी आणि पोलीस अधिकाऱ्यांनी असा सुद्धा दावा केलाय की तेच्या जा दिवशी जे आहे ते याने संतोष देशमुख यांना धमकी दिली होती आम्ही वारंवार सांगतो की खंडणी मागायला लावली आणि जे गेले त्यांनी खून केला म्हणजे हे घरी का बसणारा किंवा कुठं बसलेला होता गेले बसूनच रचला तो त्यामुळे खून करणारा पेक्षा मागणारा खंडणीतला आरोपी यो यो खरा गुन्हेगार आणि खंडणीतल्या आरोपीला आणि खुनातल्या आरोपीला साथ देणारा कोण सरकार मधला मंत्री गुन्हेगार सुद्धा गुन्हेगार कारण करून घेणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार असतो सगळ्यात मोठा कोर्टामध्ये असं देखील एसआयटी दाखवलेला आहे की हा जो हत्याकांड झालेला आहे हा कट रचून हत्याकांड केलेला आहे हो कटच रचलाय यांनी कट रचला याला खंडणीचा पैशाचा लय जोर आहे माझी याला पैसा लय लागला त्याच्यामुळे यांनी खून करायला लावला खंडणीसाठी पैसे असेल म्हणून मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती की ज्यांनी कट रचलाय संतोष भाईचा खून करण्याचा कट रचणारा खून करणाऱ्यांपेक्षा मोठा आहे मुख्य खरा गुन्हेगार तो आहे आणि खून झाल्याच्या नंतर यांनी कोणाकोणाला फोन केले खून करणार आले खंडणीतल्या आरोपींनी कोणाला फोन केले सरकार कोणत्या मंत्र्याला केले यांना सुद्धा शोधा यांना सगळ्यांना जेलमध्ये टाका पुन्हा एकदा सांगतो खंडणीतले आणि खुनातले एकच आरोपी त्यांना तीनशे दोन आणि मोका लावून यांच्या अंडर ट्रायल चालवा आणि या आरोपींना साथ देणारे जेवढे आतापर्यंतचे हे सगळे जेलमध्ये टाका त्यांच्यावर सुद्धा यांना सह आरोपी करा यांचे सगळ्यांचे टेस्ट करा आणि मी अजितदादांचं पहिल्यांदा नाव घेतोय पाठ इकडं धनंजय मुंड्या त्याचा अर्थ यांनी त्याची गुंडाची टोळी उठवली त्याची जात याच्यात वाढायची गरज नाही ओबीसी याच्यात वाढायची गरज नाही याची एक टोळी क्रूर कामं करणारी क्रूर काम करणार का ही याची टोळी टोळी संपली पाहिजे हे बघा फडणवीस साहेब हे अत्यंत वाईट दिशेला जाऊ शकतं आरोपींना साथ आहेत सोडून द्या मानत आहेत म्हणून हे आंदोलन करतायत हे वाईट दिशेनं चालले आहेत जातीय तेढ निर्माण करायचा जातीय दंगली घडायच्या धनंजय मुंडेला याला जातीवाद करायची सवय आणि या जातीवादाच्या ओबीसीचा पांघरून घेतो जातीचा पांघरून घेतो आणि पाप करतो पैसा कमवतो खुनं करतो दरोड टाकतो आणि ह्या टोळ्या चालवतोय सगळ्या धनंजय मुंडेच चालवतोय त्याच्यामुळे ठेव आता जातीय दंगली घडवणार याला रोखा पाठ येऊन यांनी परळीत बहुतेक हेच सांगितले त्यामुळे हे लोक आंदोलन करायला लागले याला देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारला डाग लावायचा आणि जर गरिबात त्रास झाला तर आम्ही सहन करणार नाही मात्र मराठ्यांना माझं आव्हान आहे शांत राहा आपण शांत राहा शांततेची भूमिका घ्या न्यायालयावर पोलीस प्रशासनावर विश्वास ठेवायचा आहे आपण शांत राहा आपण सगळ्यांनी आपण विश्वास ठेवायचा आहे आपल्या समाजावर विश्वास ठेवा आपला समाज समर्थ सगळ्यांचे पाठ पुरवायला शांतरा यांना काय दंगली करायच्या रस्ते आडवायचे तर द्या यांना काय न्यायालयात जाऊन आडायचं किंवा न्याय मान्य न्याय मंदिरावर यांना काय हल्ले करायचे ते करू द्या फडवीस साहेब बघतील बघत असतील गृह मंत्रालय बघत असजितदादा पवार बघत असतील ज्या दिवशी हे त्यांच्यावरती कारवाई करून याला जेल लढा भेणार नाही त्यावेळेस न्यायासाठी आपण पुढे मराठ्यांनी सध्या शांत राहा यांना करू द्या काय करायचं आरोपीचं समर्थन करू द्या यांना करू द्या यांनी आपल्या संतोष भायाचा सुखी संसार माती काढली यांनी उद्ध्वस्त केलं संतोष देशमुखांचं कुटुंब पुरं तरी या धनंजय मुंड्याचा खून करून पोट भरलं नाही बहुतेकाला जाती येत निर्माण करायचंय आणि याला याच्या जातीवर पांघरून टाकायचं याला याच्या कर्मावर पांघरून टाकायचंय आता जातीला बोलित ही आता ओबीसीना बोलितोय पाप तू करणार ओबीशीला बोलितो जातीला बोलितो तुलाच फेडावं आहे याच्या जातीचा काय संबंध नाही तुला जातीचं देणं घेण्याचं असतं तर तू इतकं वाईट कृत्य कधीच केले नसतं म्हणून धनंजय मुंडे हा पाठ येऊन जातीय दंगले भडकवण्याचं काम यांनी केलंय यांनी गुप्चुप त्यांच्या लोकांना सांगितलं वाटतं त्यामुळे अजितदादा आणि मुख्यमंत्री साहेब लक्ष ठेवा माझ्या बीड जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था बिघाडली नाही पाहिजे नसता आम्ही सुद्धा सहन करणार नाहीत मराठ्यांनी फक्त शांत राहत बघू हे काय करते याच्यामध्ये तुम्ही नेहमी आरोप करताय की धनंजय मुंडे यांचा सहभाग असल्याचा आरोप करताय नेमकं तुम्ही अजितदादांकडे मागणी करणार का, का त्यांचा राजीनामा घेण्यासाठी अरे पन्नास घे गरज नाही आम्हाला तू पन्नास घे आम्ही मोजित तुला तो कोण येते पन्नास हो दे मंत्री काय फरक नाही पडत माझ्याच तू फक्त गैरवापर करून गोर गरीबाचे मुदे पाडायचे धनंजय मुंडेने बंद करायचे टोळी सक्रिय केली आंदोलना खून पाडले आता वाचवायसाठी सुट्टी होय तुला तू आमच्या नदी लागला उगत नदी लागला तू दलाजी मुंडे तुला सुट्टी नाही आता तू उगत नदी लागला आमच्या तू संतोष भाईचा खून करायलाच नको आता आम्ही संतोष भाईला न्याय मागतो तुम्ही आम्हाला जातीवाद समजायला लागले न्याय मागायचा नाही आरक्षणात न्याय मागायला लागले जातीवादी समजता आम्हाला आता हे काय आता फडणवीस साहेबांचे डोळे उघडले असते मी या चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून सांगतो फडणवीस साहेब आता तुमचे डोळे उघडले असते खरा जातीवादी कोण जातीय तीड निर्माण निर्माण करणारे कोण फडणवीस साहेबांच्या सरकारला बदनाम करणारा आणि कलंक लावणारा आता कोण आता खरे रूप यांचं उघडं पडलं धनंजय मुंडे त्याच्या टोळीचं कारण हे आरोपीच्या बाजूने आंदोलन करायला राज्यात देशात कधीच झालं नाही आरोपींना सोडून द्या म्हणून आंदोलन आता फडणवीस साहेबांचे डोळे उघडले असते कि वा आपल्या सरकारमधला मा एक माणूस आणि त्याची टोळी आरोपींना सोडून द्या म्हणते म्हणजे हे पणच्या दिशेला घेऊन चाललेत काय पायंडा पाळायला लागले हे आता फडणवीस साहेबांना खूप डोळे उघडले असतील आणि मी खरं सांगतो आता डोळे उघडले असतील त्यांचे त्यांना आता वाईट वाटत असेल की याला ओळख सापाला आपण दूध पाजलं हे होतं आपला सरकार बदनाम करायला आणि गोरगरीबाचे लेकर मारून टाकायला लागलं आणि गोरगरीबाचे लेकर मारून टाकून तरी पण आंदोलन करतोय आरोपीला सोडून द्या म्हणून मग हे कलंक आहे फडणवीस साहेबांच्या सरकारला डाग लावा लागलाय कलंक लावायला लागलाय म्हणून याचा निटोबा होणं गरजेचं आहे पुन्हा पुन्हा फडोवीस साहेबांना सांगतो माझ्या जिल्ह्याची शांतता आबाधित राहिली पाहिजे घेऊ जातीय तेढ निर्माण करायला पाठ आला होता धनंजय मुंडेने याची टोळी उठवली जात नाही जाते जागा संबंध नाही याच्यात पापी येऊ हो, याने पाप केलंय याचा पाप झाकाऊ जात आणि ओबीसी मध्ये आता याला थांबवा याला थांबवा आणि खंडणीतले आणि खुनातल्या आरोपी काही एकाचे तीनशे दोन आणि मोकाला ट्राय चालवा खुनातल्या आणि खंडणीतल्या आरोपीला साथ देणारे सगळे सह आरोपी करा चार्जशीट मध्ये हे सगळं आलं पाहिजे याला सुट्टी होता कामा नाही तुम्ही मानता झालं झाडक झालं आठ नाही आला आम्ही ते सहन करणार नाहीत मग फक्त मराठ्यांना माझा आले धनंजय मुंडेची टोळी सरकारला चॅलेंज द्यायला लागली पोलिसांना चॅलेंज द्यायला लागली शांतता भंग करायला लागली जाते तेढ ते निर्माण करायला लागली धनंजय मुंडे टोळी आणि धनंजय मुंडे सांगितलंय शांतता ठेवू नका जिल्ह्यात बहुतेक असं रात्री सांगितलं त्यांनी पाठवून शांतता ठेवू नका भंग करा रस्त्यावर उतरा कारण त्याने माग बी फडणवीसांना ह्या धनंजय मुंडेनी आणि मोदी साहेबांना शिवाय दिल्या होत्या एकली फायरल होती ते आपलं काही वाकडं करू शकत नाही तर असं तसं बरच बोलला होता ते मोदी साहेबांना बी आणि फडणवीसांना पण तसं तो आताही त्याने पाठवून सांगितलं वाटतं आपलं कोणी वाकडं करत नाही मी हाय सरकारमध्ये तुम्ही नंगा नाच करा नाचा रस्ते रोखा यांनी सांगितलंय फक्त मराठ्यांनी शांत राहा मराठ्यांनी शांत राहायचं बघू आपण There unlucky.